नमस्कार, Youth twenty four न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आपण पाहतोय की आज आपण मठपिंपरी या गावामध्ये आलेलो आहोत आणि अ, या ठिकाणी आपण पाहतोय की हा जो आहे हा रस्ता आहे. तुम्हाला वाटत असेल हे नदीपात्रातून हा रस्ता जातो आणि पलीकडे वस्ती आहे आणि येथील अ, विद्यार्थ्यांना जे आहे शाळेत येण्यासाठी अ, नेहमीच ही अ, नदीतला हा रस्ता पार करून यावा लागतो. अ, वेळोवेळी या ठिकाणी अ, गेली वीस वर्ष पुलाची मागणी केली जाते, परंतु कोणताही लोकप्रतिनिधी किंवा प्रशासकीय अधिकारी याच्याकडं लक्ष देत नाही आहे आणि संपूर्णपणे दुर्लक्ष केलं जात आहे. तर आपल्यासोबत काही विद्यार्थिनी आहेत. काय नाव आहे तुझं?
माझं नाव प्रीतम आहे, प्रीतम निलेश बोरकर.
बरं प्रीतम, अ, तू रोज या ठिकाणी या- हा नदीचा रस्ता पार करून शाळेत जातेस, अ, काय सांगशील?
आम्हाला चिखल असताना खूप चिखलातून जावं लागते. अ, तिथे खड्डे आहेत, त्या खड्ड्यातून पाऊस झाल्यावर खूप चिखल होतो, मग आम्ही घसरतो. चिखलातून चपला घालून नाही जाता येत, मग आम्ही बिन चपलात जातो तर आमच्या पायात काटे घुसतात. खूप काटे पडलेले आहेत ते ते पाण्यातूनही जावं लागतं आम्हाला.
निश्चितच आपण पाहतोय की प्रीतमनी तिची व्यथा सांगितली की कशा पद्धतीने रोज शाळेत येण्यासाठी स्ट्रगल करावं लागतं. आपण अ, शहरामध्ये राहतो, अ, त्यावेळेस अ, अ, आपण पाहतो की शाळा अगदी जवळ असते. शाळा जवळ नसली तरी अ, स्कूल बसेस अवेलेबल असतात, परंतु ह्या विद्यार्थ्यांनी, ह्या मठपिंपरी नगर तालुक्यातलेच अ, हा गाव आहे, या विद्यार्थ्यांनी नेमकं करायचं काय? तुझं नाव काय?
विशाखा आहे.
तर विशाखा आपल्यासोबत आहे. विशाखा, तू रोज या रस्त्याने येते, काय सांगशील?
तर मी या रस्त्याने येते, इथं खूप काटे असतात. चिखल झाला तर आम्हाला खूप काटेही टोचतात. इथे एक खड्डा आहे, त्या खड्ड्यात पाऊस झाला तर खूप चिखलही पडतो.
अ, आपण बघतोय की कशा पद्धतीने विद्यार्थिनी त्यांच्या प्रतिक्रिया देतात. तुझं काय नाव?
माझे नाव दुर्वा कैलास बोरकर आहे.
अ, दुर्वा, अ, काय होतं नेमकं, कसं अ, तुम्ही रोज शाळेत येता?
आम्हाला इथे खूप काटे टोचतात, कडाला खूप गचपण आहे आणि आम्हाला साप पण दिसतात काही काही वेळीस.
आपण बघतोय या ठिकाणी अ, साप, काटे आणि हे सगळा खडतर रस्ता पार करून मग शाळेत अ, शिक्षण अ, घेण्यासाठी यावं लागतं. आपण पाहतो की भारताला स्वतंत्र होऊन अ, जवळपास सत्तर वर्ष उलटलेत, तरी देखील अशी परिस्थिती जर विद्यार्थ्यांना भोगावं लागत असतील तर निश्चितच भारताचं भविष्य कुठं चाललंय आपण हे पाहू शकतो. तुझं काय नाव आहे?
माझे नाव सोनाक्षी सर्जेराव बोरकर.
अ, सोनाक्षी, काय सांगशील?
आम आम कधी कधी आमची शाळा पण बुडते. खूप पाणी काही आलं की शाळा बुडते. आजूबाजूकडे सगळीकडे काटे आहेत. आणि एखाद्या वेळेस आ- पाऊस जर लईच आला मग आम्ही भिज आमचे दप्तर ती सगळे भिजतात, आमच्या व वह्या ती सगळ्या भिजतात आणि आजूबाजूकडे काट काटे आहेत, ते आम्हाला साप दिसतात.
आपण बघतो की आपण डिजिटल इंडियाबद्दल बोलतो आणि भारताच्या प्रगतीबद्दल बोलतो, तर हीच प्रगती आहे का की विद्यार्थ्यांना काट्याकुट्यांचा रस्ता तुडवत नदी पार करून मग शाळेत जावं लागतंय? तर मठपिंपरीच्या या अ, हे जे काही अ, पुलाचा प्रश्न आहे तो अ, सुटणार का याकडे अ, सर्वांचंच लक्ष अ, पूर्ण गावकऱ्यांचं आहे. तर आपल्याकडे सोबत अ, काही अ, ग्रामस्थ आहेत, तसेच अ, सरपंच देखील आपल्यासोबत आहेत गावातले. अ, तर सरपंच काय सांगताल, कशा पद्धतीने नेमकं अ, या ठिकाणी अ, हा प्रश्न वीस वर्ष गेली अ, प्रलंबित आहे, काय सांगताल?
वीस वर्षापासून पुढारी येते, इलेक्शन आलं की तेवढ्या पुरतं नारळ फोडून जातात आणि लोकांची दिशाभूल करते.
नेमकं कशामुळे हा प्रश्न प्रलंबित आहे आपल्याला असं वाटतं?
तसं सांगताच येत नाही, शासनाने शासनच काही लक्ष देत नाही.
मग विद्यार्थ्यांची ही जे काही अ, म्हणजे दुर्गती झालेली आहे यामध्ये अ, ग्रामस्थांनी किंवा ग्रामपंचायतनी काही पाऊल उचललंय का आतापर्यंत?
विद्या वेळोवेळी पुढाऱ्या जो पुढारी आमदार खासदार असतील त्यांच्याशी ब- ग्रामपंचायतचे ठराव देऊन तरी बी ते काम जवळजवळ वीस वर्षापासून चालू आहे, तरी एकही दक्षता घेत नाही या पुलाची.
निश्चितच इतर काही ग्रामस्थ देखील आपल्यासोबत आहेत, तर त्यांच्याशी देखील आपण बोलूयात. अ, काय नाव सर आपलं?
सुनील गवळी.
अ, सुनील गवळी आपल्यासोबत आहेत. अ, सुनीलजी, काय नेमका हा प्रश्न आहे? आपण पाहतोय की विद्यार्थ्यांना नदीचा रस्ता पार करून मग शाळेत जावं लागतोय.
गेल्या वीस वर्षापासून ह्या पुलाची मागणी ग्रामस्थ मठपिंपरी ग्रामपंचायत वारंवार करीत आहे आणि प्रत्येक खासदार आमदारांना त्यांना ठराव देत आहे ग्रामपंचायत. त्याच्यातून त्यांच्याकडे फक्त एवढंच सांगतात की करू करू करू, एवढ्यापेक्षा उत्तर आम्हाला दुसरं काही येत नाही त्यांच्याकडून. आणि पर्याय असं की पोरांचं आया बहिणींना इकडून यायचं म्हणलं तरी साडीवर करून यावं लागतं, कुठं क पेशंट असलं तर ॲम्ब्युलन्स जाऊ शकत नाही. इतकी म्हणजे बेकार परिस्थिती झालेली आहे अशी का मालसुद्धा एखाद्या वेळेस कोणाच्या इकडे शेतकऱ्याचा माल इकडे आणता येत नाही. आणि हे सर्व स- आमदार खासदार सगळ्यांना माहिती आहे, ते सुद्धा दाव्याला इथं येतात तर ते पाण्यातून इथ पाण्यातून इथं येतात.
निश्चितच आपण पाहतोय की लोकप्रतिनिधींकडून का तसेच प्रशासनाकडून अ, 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 प्रचंड या ठिकाणी दुर्लक्ष केलं जात आहे या प्रश्नावरती. आपण पाहिलं की विद्यार्थ्यांची जी परिस्थिती आहे ती अ, फार अवघड आहे आणि आपण शाळेत देखील जाणार आहोत, आपण विद्यार्थ्यांशी संवाद साधलाय. तर आपण हे अ, अजून क- काही ग्रामस्थ आपल्यासोबत आहेत. क- सर काय सांगाल?
अ, मी संदीप दोबले. आम्ही नेहमी इथं ग- ग्रामपंचायतला पाठपुरावा केला, तसं ग्रामपंचायतनी बी सगळ्या लोकप्रतिनिधीला ठराव देऊन वारंवार लेटर दिले, चार चार वेळेस लेटर दिलेत. खासदार झालं, आमदार झालं, परत निवडणूक आली की सगळ्यांनी आश्वासनं द्यायचे, आम्ही तुम्हाला पूल करू, पुढच्या वेळेस निवडून आल्यानंतर तुम्ही पुलावरूनच आले पाहिजे. पण हे कुठल्याही प्रकारची कोणताही आमदार, खासदार किंवा कोणताही जिल्हा परिषद सदस्य म्हणा, कोणी या आमच्या पुलाची दखल घेईना. इकडं शेतीमाल असतं, पाऊस पावसातून आज कांद्यासारख्या पिकाला आज बाजारभाव असला तर माल सकट आणता येत नाही आम्हाला. इकडं शाळेच्या मुलांचा प्रश्न आहे, शाळा चार चार तीन तीन दिवस बुडते, त्यांचंही नुकसान होते. परत कोणी जर गरोदर महिला जर असली तर तिचा बाळंतपणाला सकट कसं काय कसं आणायचं इकडून, कोणतं फोर व्हीलर वाहन जात नाही, काही नाही. आजारी माणूस जरी वयस्कर जरी आजारी माणूस पडलं तर त्याला पण आणायचा मोठा प्रश्न होतो. वारंवार शासनाला हे करून कुठल्याही प्रकारची दखल घेतली जात नाही. शासनाला व सगळ्यांना एवढीच विनंती आहे, जेवढ्या लवकर होता येईल तेवढं आमच्या पुलाचं काम करून द्यावं.
निश्चितच आपण या ठिकाणी पाहतोय की नगर तालुक्यातील मठपिंपरी हद्दीमध्ये आपण आहोत आणि या हद्दीमध्ये आपण पाहतोय की एक फार मोठा प्रश्न निर्माण झालाय, तो म्हणजे पुलाचा. गेली वीस वर्ष हा प्रश्नाकडे दुर्लक्ष केलं जात आहे. सर, तुम्ही काय सांगाल, काय नाव आहे आपलं आणि कशा पद्धतीने लोकांना या ठिकाणी त्रास होतोय?
मी शरद नवसुपे. मी जसं पाहतोय तसं या पुलाचे फक्त नारळच फोडलेले आहेत, आत्तापर्यंत पूल झालेला नाही. ह्या साईडला वस्ती खूप मोठी वस्ती आहे, पाचशे लोकांची वस्ती असून तिथं जर कोणी मयत जर झालं तर आमचं शेड ह्या साईडला आहे. ह्या साईडला तिकडून मयत इकडं आणायचे सुद्धा अवघड आहे. तर नावेलाच असतो तिकडे वरच आम्हाला ते कार्यक्रम करावा लागतो. लहान लहान मुलं पाऊस जोपर्यंत आहे तोपर्यंत त्यांची शाळा तर पूर्ण बुडतेच, नदीला जोपर्यंत पाणी आहे तोपर्यंत.
निश्चितच आपण या ठिकाणी पाहतोय आणखी काही ग्रामस्थ आहेत, त्यांच्याशी देखील आपण बोलूयात.
आज आपल्या माध्यमातून आम्ही प्रशासन आणि लोकप्रतिनिधींना सांगू इच्छितो की या ठिकाणी लहान मुलांचे असेल, म्हाताऱ्या माणसांचे असेल किंवा दळणवळणाचे असेल, कोणी मयत जर झालं तर त्या प्रेतयात्रेची असेल, खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी चेष्टा कुचेष्टा होती. तरी लोकप्रतिनिधींनी या गोष्टीकडे गांभीर्याने लक्ष देऊन आमचा पुलाचा प्रश्न लवकरात लवकर मार्गी लावावा अशी मी त्यांना आपल्या माध्यमातून विनंती करतो. आणि या ठिकाणी पाठीमागं आम्ही लोकप्रतिनिधींशी संपर्क केला होता, तर त्यांनी सर्वेसाठी पण माणसं पाठवली होती, पण त्याचं काय अजून आम्हाला त्यांच्याकडनं निश्चित असं काही कळलं नाही की बुवा सर्वे झाला आहे का नाही किंवा पाठपुरावा चालू आहे का नाही. तर त्याचं पण त्यांनी लवकरात लवकर नियोजन लावून आमचा पूल या ठिकाणी मंजूर करून ह्या लहान लहान मुलांचं भविष्य अंधारात जे चाललेलं आहे ते उजेडात आणण्याचं काम करावं, एवढंच मी या ठिकाणी आपल्या माध्यमातून लोकप्रतिनिधी असतील, सर्व प्रशासन असेल, यांना सांगण्याचं काम करतो.
निश्चितच आपण या ठिकाणी बघतोय की भारताला स्वतंत्र होऊन जवळपास पंच्याहत्तर वर्ष उलटलेत आणि गेल्या पंच्याहत्तर वर्षात देशाची प्रगती झाली. स्वच्छ भारत, सुंदर भारत, डिजिटल इंडिया असे अनेक प्रोजेक्ट राबवले गेले, परंतु अशा जे गावं आहेत नगर तालुक्यात, नगर तालुका एक प्रगत तालुका मानला जातो आणि अशा तालुक्यात हे जे गावं आहेत यांच्याकडे प्रशासन व शासन लक्ष देणार का, हा मोठा प्रश्न सध्या गावकऱ्यांच्या मनात निर्माण झाला आहे.